नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृष्णा चौधरी. आज आपण एका हरभरा प्लॉटमध्ये आलेला आहे. मित्रांनो, आज आपण या प्लॉटमध्ये जाणून घेणार आहे की हरभरा पीक असताना आपल्याला त्यामध्ये साधारणतः मर रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय, ज्याला आपण विल्टिंग म्हणतोय. आणि हा प्रादुर्भाव का जाणवतो, या प्रादुर्भावावर आपल्याला नियंत्रण करायचं जर असेल तर आपण काय केलं पाहिजेत, काय उपाययोजना केल्या पाहिजेत, आपण याविषयी आज सविस्तर जाणून घेणार आहोत. सुरुवातीमध्ये आपण काय करणार आहे, ज्या शेतामध्ये आपल्याला हरभरा पिकांची लागवड करायची आहे, ते जे लागवड करत असताना जे बीज असते त्या बीजाला आपल्याला सर्वप्रथम बीज प्रक्रिया करायची आहे. आता तुम्ही म्हणाल बीज प्रक्रिया आपल्याला कुठल्या औषधाची करायची, तर मार्केटमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया केल्या जाणाऱ्या औषधे उरतात. असं औषध आपल्याला निवडायचं आहे की ज्यामध्ये आपल्याला थायपोनेट मिथाईल नावाचा कंटेन असेल, ज्यामध्ये थायरम असेल आणि ज्यामध्ये क्लोथानिडिन नावाचा एक कंटेन असेल. यासारखं तीन कॉम्बिनेशन असणारं औषध आपल्याला घ्यायचं आहे. की मार्केटमध्ये तुम्हाला माहिती आहे की मॅनकाइंड कंपनीचं सिडिकाइन TCP असेल, बेस्ट ॲग्रोचं बेस्ट वार्डन एक्स्ट्रा असेल, अशा प्रकारचे औषधं आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाऊ शकतात. आणि आपल्याला ते बीज प्रक्रिया करायचं आहे. बीज प्रक्रिया झाल्यानंतर साधारणतः आपण शेतामध्ये गेल्यानंतर काही प्रमाणामध्ये तुम्हाला असे पिवळे झालेले मरग्रस्त झाडं आपल्याला दिसतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ज्यावेळेस झाडाला याची प्रॉब्लेम लागू होतो त्यावेळेस अशा प्रकारचे हे झाडं आपल्याला दिसतात. आता हे झाड आपण पाहू शकतो या ठिकाणी हे मरग्रस्त झाड आहे. आता हे मरग्रस्त झाड आपल्याला दिसल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर सर्वप्रथम आपल्या प्लॉटमध्ये आपण असे झाडं जे आहेत हे झाडं शोधायचे आणि हे उपटून घ्यायचे आणि आपल्या शेताच्या बाहेर आपण त्याला टाकून दिले पाहिजे, जेणेकरून या झाडाचा प्रादुर्भाव बाकी इतर झाडांना लागणार नाही. आणि यानंतर आपल्याला एक साधीशी एक फवारणी करायची. आता ही फवारणी करत असताना आपण कुठली फवारणी केली पाहिजेत, तर यामध्ये सिस्टमॅटिक प्रकारची आपण फवारणी केल्या गेली पाहिजेत. यामध्ये कीटकनाशक आपण घेतलं पाहिजेत आणि एक बुरशीनाशक असं घेतलं पाहिजे की जे सिस्टमॅटिक पद्धतीने काम करेल. उदाहरणार्थ तुम्हाला रेडोमिल गोल्ड मिळू शकेल, त्यानंतर बायोस्टार कंपनीचं रोकूसुद्धा मिळेल आणि यासोबत एखादा अँटीबायोटिक तुम्हाला मार्केटमधून घ्यायचा आणि एक कीटकनाशक घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला एकत्र करून आपल्याला आपल्या शेतामध्ये जे मरग्रस्त झाडं असतात त्या पिकावरती आपल्याला याची फवारणी करायची आहे. यामुळे काय होईल, तुम्हाला तुमच्या शेतामध्ये असणारं मरग्रस्त जे झाडं असतात ज्याला आपण विल्टिंग म्हणतोय, तर ते मिळवण्यामध्ये तुम्हाला यश मिळेल, म्हणजे त्याच्यावरती नियंत्रण तुम्हाला मिळवता येईल. अशा प्रकारचं तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे मरग्रस्त झाडं असतात, ज्या शेतामध्ये तुम्हाला विल्टिंगचा जर प्रॉब्लेम असेल तर त्यावरती तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. जर तुम्हाला यासारखी नवनवीन जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या शेतकरी ॲग्रो सेंटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.